किंवा कधी कधी कपड्याच्या ॲडजस्टमेंट अनुसार नेफा लांबी सोडायची आहे. आलं लक्षात तुमच्या? हां, बघा इकडे हे 7 सोडलंय. आता तिची पॅन्टची लांबी आहे 38 इंच. किती आहे? 38. आता मी फोल्ड पट्टी त्याच्यातली त्याच्यातच करणार आहे, दुसरी लावणार नाही. मी माझा टाइम बचत करणार, म्हणून 38 आणि 2
40.
39 होती.
40.
किती होती?
38. 38.
38 प्लस 2 इंच जास्त.
40.
39, 40, ही 40.
पहले 39 हुई थी, बाद में 38.
ठीक आहे. वर 7 सोडलं, 38 प्लस 2 इंच जास्त. आता तिची कमर आहे 28, 28चा चौथा हिस्सा होतो 7. ठीक आहे. मग आता काय सांगितलंय तुम्हाला, ज्यांचं कमरेचं माप 28 ते 32 असेल तर त्यांच्यासाठी मॅनी लांबी 8 इंच घेतात. काय घेतात? 8 इंच. वर 7 सोडून खाली 8 घ्यायचंय. 7 आणि 8 किती होतात?
15.
15. बघा इकडे आलं हे 8 आणि वरचं 7 होतं. एक सरासरी मॅनी लांबी किती असते माहिती आहे तुम्हाला? कधी काढलं कोणी? कॅल्क्युलेशन केलं?
13.
बघा, कमीत कमी 14, 15 आणि 16. कमीत कमी 14, 15, 16. 13 किसको रहता है? Jeans pant, straight pant. समजलं? ओके. बघा, जनरल मेजरमेंट 14 पासून 16 पर्यंत आणि जास्तीत जास्त 17 पर्यंत. बघा, 8 टाक, वर 7 सोडलं, मॅनी लांबी परत खाली 8 टाकलाय, 15ला मार्किंग केली. तसं नाही कळलं, वर 7 सोडून द्या आणि मग इथं परत 8 टाका आणि रेष मारा. मारली. आता तिचं सीट घेर है ना, या ग्रुपला तिनं पहिल्या ग्रुपमध्ये आहे, मग सीट घेर 16 किंवा 17 किंवा 18. आला 18, इथं टाकलंय मी, है ना. आता तिचं बॉटम घेर 12 आहे, 12चा अर्ध 6, 6 प्लस 1 इंच जास्त 7, 6 आणि 1 7. इकडं लक्ष दे, झोपा काढू नकोस. बघ इकडे 6 आणि 1 7. या पॉइंटला या पॉइंटशी मिळवा.
समजलं? हा झाला नेफ्याचा सलवार. जर ती म्हणते नाही सर मला इथे ना थोडंसं आणखी फ्री पाहिजे, तर त्यावेळेस काय करायचं, 5 बाय 5, 5 इंच असा आणि 5 इंच तसं. दुसरा पेपर आहे तुकडा. आता हिच्या ग्रुपसाठी मॅनी लांबी मॅनी कळी बसवायची इथे आपल्याला. हे एवढं कळलं ना? समजा नाही बसवलं तरी चालते, पण ती बोलली नाही सर मला बसायला उठायला ना थोडंसं कम्फर्टेबल पाहिजे सर. मग त्यास तुम्ही काय करणार की ही मॅनी कळी इथे बसवणार. आता ती कशी बसवायची ते दाखवतोय मी. 4 प्रकारच्या कळ्या आहेत, मॅनी कळी, हाफ कळी, 3/4 कळी, फुल कळी आणि ॲडजस्टमेंट कळी. हे आलं पाहिजे आपल्याला. आपण फॅशन टेक्नॉलॉजी शिकतो, गार्मेंट टेक्नॉलॉजी शिकतो, बेसिक टेलरिंग शिकतो. बेसिकवाल्यांना नाही आलं तर चालतंय, त्यांना काही घेणं देणं नाही आहे त्याच्याशी, बरोबर. आमच्यासारखा माणूस काय म्हणतो, 2.5 मीटर आण कापड, तिला बसवायचं नाही 2 मीटरमध्ये, तिला 2.5 मीटर सांगायचं. कळलं का? हे पण टेक्निक असते. ती विचारते सर कापड किती लागेल, असं असं घेऊन ये. आणलेलं असेल तर कापून द्यायचं, कसं तरी ॲडजस्ट करून द्यायचं, ठीक आहे नाही. मग आता मी या ठिकाणी मॅनी कळी काढतो, ती कशी काढतात बघा. मॅनी कळी काढत असताना पहिल्या ग्रुपला इथे 5, ठीक आहे, आणि वर पण 5. हा चौकोन तुकडा काढला, या चौकोन तुकडे असे 2 काढायचे. किती काढायचे? 2 काढायचे, कारण का एका पायाचं ह्या आणि त्या पायाचं एक. 2 पाय आहेत का एकच पाय आहे? नहीं, कुछ बोल नहीं सकते. एखादी बोलेगी नहीं सर एक हीच पाय है. हो भाई एक हीच पाय है. सांगितलं होतं ना मी एकदा, माझे एक स्टुडंट शिकायला आली,
हो हो बाबा बोला ना.
5 5, आता याला घडी करा अशी.
का बरं? बरं बरं, आले का कोणी घरी? हां
2.5.
बरं बरं ठीक आहे, येते येते येते.
बघा
हो सर.
जा जा, ए थोडं उठ आकांक्षा, बघा इकडे बघा, पहा ही लाईन ह्याला मिळवा, हा कोपरा याला मिळवा. घेतला? आणि हलकासा हे ओके बघा. हा मग हे बसवत असताना इथं आपण 8 घेतलं, 8च्या ऐवजी इथे खाले 2 इंच खाले, 1.5 इंच खाले या. आलं 9.5. मग इथून याला सुरुवात करा लावायला, इथून खालून वर, वरून खाली लावत यायचं नाही. मानी कळी जोडत असताना खालून वर जोडणे. नोट टिप्स, एक साईड खालून वर आणि दुसरी साईड वरून खाले. हे जोडलं, हे इथं ठेवा असं, हे सिलाई मारा,
दाबतो.
सिलाई मारा अशी, दापटीप घ्या त्याच्यावर. आणि तिकडचं घेत असताना वर ती बाजू वर ठेवा, वरून खाली आणा. आणि दोन्ही बाजू खालून वर गेलात, एक वरचं मोठं होते, खालचं कमी होते. छोटीशी टेक्निक आहे, वन वे याला म्हणतात, वन वे स्टिचिंग. जाताना खालून वर जा आणि येताना वरून खाली या. हे ना, खूप गडावर आहेत देव्या, महादेव देव्या गडावर आहेत हे ना, भांडण करून जाऊन बसलेत वरती. ठीक आहे बघा ना, तसं मग तसंच ही कळी इकडून तिकडे जाते, तिकडून इकडे येते. मग हे ना, आता समजा तुम्हाला कळी शिकायची एवढ्या जणांना, एकही बाई पोरगी शहाणी नाही आहे, तिनं 1 मीटर कपडा आणते, मानी कळी काढते, 2 पार्ट काढते, इकडचा एक इकडचा तुकडा खालून वर लावून बघते, तिकडून इकडे आणून बघते, आणि ती पॅटर्न कटिंग सांभाळून ठेवते मॅनी कळी जोडत असतानाचा सेटअप. मग तुम्ही फेल व्हाल का? कुणाला इथं लूज पाहिजे मांडी घेराला, त्यांनी काय करायचं, याला असा हलकासा शेप द्यायचा, कळलं? आणि ज्यांना असा ढग्गा बग्गा नको तर त्यांनी स्ट्रेट वे यायचं. याच्यात 3 पार्ट आहे, हे पार्ट, ते पार्ट आणि हा पार्ट. आता तुझ्यासारखी असेल तर तिला हे ठीक आहे, हे ना. हिच्यासारखी आहे तर तिला हे ठीक आहे, हे ना. मागची आहे तिला हे पार्ट ठीक आहे. मग हे केव्हा होते? एकत्र शिकल्यानंतर. या नेफा सुद्धा घेत असताना चार पदरी कपडा घेणे. हे बघा, इकडे बघा, आलं 1, 2, 3 आणि 4. आता नेफा लांबी होती माझी 7, 7 आणि 2 9. 2 इंच जास्त का घ्यायचं? 1.5 इंचाची नाळापट्टी आणि अर्धा इंच त्याला जोडण्यासाठी, हे ना. हे 9, हे ना. आता कमर होती तिची 28, 28चा चौथा हिस्सा 7, 7 आणि 3 10, हे 10. 3 इंच जास्त का घेतात? कारण नाडा हा सीट घेरामधून जावं म्हणून हे 3 इंच जास्त घेतात, है ना. आता फिक्स कमर 28 आहे आणि 28ला 28च जर तुम्ही घेतलात तर इथून जाईल का सीट घेरातून? जाणार नाही. म्हणून सीट घेरातून जाण्यासाठी फिक्स कमरेचा चौथा प्लस 2 इंच, 2.5 इंच, 3 इंच. मी 3 इंच का घ्यायला सांगतो? कारण का तुमचं सीवन मार्जिन कमी जास्त मॅच होते कुठं पण. आणि फिक्स सांगितलं आणि तुम्ही आणखीन कमी केलं, मग इथून जायनाच गेला तर काय होईल? हा, म्हणून एखादा इंच एक्स्ट्राचा तुम्हाला सांगावं लागतं. हा, तुम्ही जर टॅलेंट असाल, हुशार असाल, हाताखालून 5-6 वेळेस गेल्यावर मग तुम्हाला कळतं, नाही मला मार्जिन करेक्ट घेता येते, माझं मार्जिन एक्सपोज एकदम परफेक्ट आहे, तर मग तुम्ही 3च्या ऐवजी 2.5 पण देऊ शकता, हे ना. आता दुसरी गोष्ट, प्लेट कुठं मारायच्या? प्लेट ह्याला मारायच्या आणि प्लेट मारून नेफ्या बरोबर करायच्या. आता समजा तुम्हाला हे एक्झाम्पल मी सगळं दाखवलं, तेच जर माझ्याकडे कपडा असला असता एका तासामध्ये कटिंग करून शिवून दाखवलं असतं, प्लेट कशा घेतात, नेफा कसं जोडतात, बॉटम कसं लावतात, हे की नाही. आम्ही सगळेजण शिकतो, चांगल्यातलं चांगलं सर शिकवतात, त्याच्यात वाद नाही, है ना. प्रॅक्टिकल जर तुम्हाला असं असं पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही प्लॅन करा, तुमचा फायदा जास्तीत जास्त होतो. आता समजा तुम्ही